नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 680 क्विंटल, जास्तीत दर 8244 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6372 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती औसा या ठिकाणी अवकालेली 412 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7552 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6585 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकालेली 12 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 139 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7355 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद.